ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथे राहणाऱ्या नागाव ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच व महिला परिवर्तन संस्थेच्या अध्यक्षा सुवर्णा ठाकरे यांना दत्त दिगंबर पीठ श्री क्षेत्र लाडगाव, छत्रपती संभाजीनगर, श्री दत्त दिगंबर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने नुकतंच धर्म पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी तीन व्यक्तींना त्यांच्या कामाची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला. परमपूज्य प्रभाकर महाराज गांगुर्डे, नाशिक, 108 पदाभिषेक किरण आळंदीकर, बारामती यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. द्वारकापीठ शंकराचार्य संत परमपूज्य गरीबदास महाराज, उदासी आखाडा राजस्थान, परमपूज्य हरिगिरी महाराज, जुना आखाडा गुजरात यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. समाजसेविका सुवर्णा ठाकरे यांना आजपर्यंत 35 ते 40 राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले आहेत. सन 2012 साली त्यांना महाराष्ट्र शासनाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुरस्कार मिळाला आहे. सन 2011 साली तेव्हाच्या देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सन्मानित झालेल्या त्या मुरबाड तालुक्यातील पहिल्या महिला आहेत. डॉक्टर नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या NKT ट्रस्टमध्ये त्या 2001 पासून कार्यरत आहेत.
निमित्ताने श्री दत्त दिगंबर पीठ या पीठावरती आपण सर्वजण उपस्थित आहात. या महान कार्यामध्ये आणि महान अशा विभूतींमध्ये ज्यांनी आम्हाला आमंत्रित केले ते आदरणीय श्री श्री 1008 आमचे बाबा सद्गुरू दैवळकर महाराज, उपस्थित विचारपीठावरती गरीबजी महाराज, हरिगिरी महाराज, गांगुर्डे महाराज, आमचे गजानन महाराज दादा, कुलकर्णी महाराज, भाऊराव महाराज आणि माझे सर्वच विचारपीठावरती उपस्थित असे मान्यवर, माझ्या माता पिता आणि सर्व आमचे महाराज लोक, ज्यांनी मला याच्या अगोदर या पीठाची ओळख आणि इथे खूप काही असं दिलं, ते सर्व भक्तगण. खऱ्या अर्थाने ज्या पीठावरती येण्याची आपली पात्रता आहे, नाही आहे, परंतु या पीठावरती आल्यानंतर सर्वांनाच छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांचा होणारा मान सन्मान आमचे आदरणीय बाबा असं म्हणतात, की ज्याच्याकडे देण्याची काहीतरी शक्ती आहे तोच इतरांना देऊ शकतो. आज समाजामध्ये अनेक खूप असे मोजता येत नाही एवढे, कुठे कुठे म्हणायचं झालं तर पाण्याचे पाईपसुद्धा सोडले नाही, जमिनीचे खड्डे तर जुनी गोष्ट झाली, परंतु एवढा ठेवण्यासाठी जागा नसलेला कोणाकडे पैसा, परंतु द्यायचा कुठे, मग तो असाच पाईपामध्ये कोंबून ठेवावा लागतो. आणि खऱ्या अर्थाने हे पीठ शक्तिपीठ इतकं इतकं म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहे, एवढं प्राबल्य आहे. आणि म्हणूनच माझ्यासारखी एक सर्वसामान्य महिला, एक नाही दोन नाही, आज माझी तिसरी फेरी असेल इथे मुरबाडवरून येण्याची. आणि बाबांनी सांगितलं महाराजांना 11 वाजता जायचं आहे आणि बघ तुझ्या नशिबात असेल तर तू 11च्या अगोदर आली तरी असो. असं म्हणतात साधुसंत येतील घरा तोच दिवाळी दसरा. आणि खऱ्या अर्थाने आज तर खूप मोठा दिवस दत्त जयंतीचा. माझ्या महाराष्ट्रभर दत्त जयंतीचा उत्साह अनेक ठिकाणी साजरा होत असताना आपल्याला या दत्तपीठावरती आशीर्वाद म्हणून या सर्व महान विभूतींचा आज आशीर्वाद मिळालेला आहे. बाबांनी मला 2च मिनटं सांगितलेत, मी बोलू तरी काय, आणि त्यातून सर्वच मान्यवर बोलून गेलेले आहेत आणि आमचा दोघांचा, बाबांचा आणि माझा नंबर मागे राहिला. मी बोलणार नव्हती, कारण असं म्हणतात की आदर्श बोलल्यानंतर छोट्यांनी काय बोलायचं, परंतु मला असं वाटते माझ्या माता भगिनींमधून मी एकटी स्टेजवर आहे. आज बाबा 50% जरी आरक्षित असलं तरी मला असं वाटते मी एक टक्काच इथे हजर आहे, 50%. <laughs> धन्यवाद. आणि म्हणूनच धर्म कसा टिकला पाहिजे. माझी पात्र.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.